नमस्कार पालक मित्रांनो, कशा आहात आपण? अगदी मजेत ना? मित्रांनो, डिजिटल जगातील समतोल या माझ्या विशेष पॉडकास्टमध्ये मी VINODKUMAR MANE MANEguruji आपले स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे जो अनेक घरांमध्ये अगदी चिंतेचा विषय बनलेला आहे. मुलांचा मोबाईलवर अतिवापर आणि अभ्यासात नसलेलं लक्ष या समस्येवर काय उपाययोजना करता येतील आणि पालक म्हणून आपण आपल्या मुलांना योग्य मार्गदर्शन कसं देऊ शकतो यावर आज आपण सखोल चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आजकाल लहान मुलांपासून ते अगदी मोठ्या मुलांपर्यंत सगळेच जण मोबाईलवर दिवसरात्र गेम खेळताना दिसतात. त्यामुळे त्यांचा अभ्यासात मन लागत नाही, आरोग्याच्या समस्या निर्माण होतात आणि पालकांना प्रचंड ताण येतो. पण या परिस्थितीत निराश न होता सकारात्मक दृष्टिकोनातून याकडे आपण पाहूया. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग आज आपण ही समस्या कशी सोडवायची याकडे आपण लक्ष वेधूया. मित्रांनो, यातील पहिला मुद्दा आहे की समस्येचं मूळ कारण समजून घेऊया. Understanding the root cause. पालकांनो, सर्वप्रथम हे समजून घ्या की मुलाचा मोबाईलकडे ओढा का वाढला आहे. मित्रांनो, आजच्या युगात मोबाईल हा मनोरंजनाचा एक मोठा आणि सहज उपलब्ध स्रोत आहे, नाही का? मित्रांमध्ये चर्चा, चॅटिंग, गेम, स्पर्धा, खेळाची आवड हे देखील एक त्याचं कारण असू शकतं. काही वेळा मुले एकटेपणा किंवा अभ्यासाचा ताण कमी करण्यासाठी मोबाईलचा आधार घेतात. पालकांकडील वेळेचा अभाव आणि घरातील वातावरण हे देखील त्यापैकी एक कारण असू शकते. दुसरा मुद्दा आहे की आपल्या पाल्यांशी संवाद साधा, कम्युनिकेट इफेक्टिव्हली. मित्रांनो, मारामारी करणं, ओरडणे किंवा मोबाईल हिसकावणे, धमक्या देणे यामुळे ह्या समस्या अजिबात सुटणार नाही. आपल्या मुलांशी शांतपणे बोला. त्यांना काय आवडते, ते मोबाईलवर काय करतात हे समजून घ्या. त्यांना विश्वासात घेऊन सांगा की मोबाईलच्या अतिवापरामुळे त्यांना काय त्रास होऊ शकतो. उदाहरणार्थ डोळ्याचा त्रास, अभ्यासात मागं पडणे किंवा मग झोपेच्या समस्या. मित्रांनो, मुलांना त्यांचे ध्येय आणि स्वप्न काय आहेत यांची आठवण करून द्या आणि ती पूर्ण करण्यासाठी अभ्यासाचे महत्त्व त्यांना समजावून सांगा.
मित्रांनो, तिसरा मुद्दा हा लक्षात ठेवा की आपल्या पाल्यांसाठी काही नियम आणि मर्यादा ठरवा. Set rules and boundaries. मित्रांनो, मोबाईल वापरासाठी स्पष्ट नियम आणि वेळापत्रक तयार करा. उदाहरणार्थ, गेम खेळण्यासाठी फक्त एक तास, जेवण करताना अजिबात मोबाईल नाही, रात्री नऊ नंतर मोबाईल वापरण्यास मनाई. हे नियम फक्त मुलांसाठीच नाही तर पालकांसाठी देखील लागू असावेत. मुले तुमच्याकडून शिकतात हे लक्षात घ्या. मोबाईल वापरण्यासाठी ठराविक जागा ठरवा जिथे तुम्ही त्यांच्यावर लक्ष ठेवू शकता. पुढचा मुद्दा लक्षात घ्या, पर्याय द्या. Offer alternative. मुलांना मोबाईलशिवाय इतर मनोरंजनाचे आणि सकारात्मक गोष्टीचे पर्याय द्या. त्यांच्या खेळांना प्रोत्साहन द्या. मैदानी खेळ असतील, सायकलिंग, पोहणे किंवा जेवढे काही मैदानी खेळ खेळता येत येत असतील, त्यांना लावून देता येत असतील तर ते आपण त्यांना लावून द्या. कला, चित्रकला, नृत्यकला आदी विविध छंद त्यांना जोपायला सांगा. हँडरायटिंग, कॅलिग्राफी, चित्रकला, संगीत, वाचन, हस्तकला अशा अनेक कलांमध्ये त्यांना गुंतवून राहण्यासाठी प्रयत्न करा. मित्रांसोबत प्रत्यक्ष भेटून गप्पा मारण्यासाठी किंवा खेळण्यासाठी प्रोत्साहन द्या. त्यांना घरातील कामामध्ये सहभागी करून घ्या. कुटुंबासोबत वेळ घालवा, एकत्र जेवण करा, चित्रपट बघा, बोर्ड गेम्स खेळा. पुढचा मुद्दा आहे रोल मॉडेल बना. Be a role model. तुम्ही स्वतः किती मोबाईल वापरता यावर लक्ष द्या. जर तुम्ही स्वतः दिवसभर मोबाईलमध्ये गुंतलेलं असाल तर मुलांना कसं थांबवणार? डिजिटल डिटॉक्सचा प्रयत्न करा. काही काळ मोबाईलपासून दूर राहा. एक दिवस मोबाईलचा उपवास करा, टी व्हीचा उपवास करा. पुढचा मुद्दा, सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. Maintain a positive approach. मित्रांनो, मुलांनी चांगले काम केल्यास त्यांचे कौतुक करा. त्यांच्या लहान यशाचे देखील कौतुक करा, ज्यामुळे त्यांना प्रोत्साहन मिळेल. संयम ठेवा. लगेच बदल अपेक्षित नसतो. हळूहळू सातत्याने प्रयत्न करत राहा. एक दिवस नक्की आपण यशस्वी होऊ. गरज वाटल्यास मदत घ्या. Seek help if needed. जर परिस्थिती हाताबाहेर जात असेल तर नक्कीच तज्ज्ञांची मदत घ्यायला संकोच करू नका. मुलांचे समुपदेशक किंवा मानसशास्त्रज्ञ योग्य मार्गदर्शन देऊ शकतात. शाळांमध्येही यावर मार्गदर्शन केले जाते. त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करा. पालकांनो, लक्षात ठेवा, तंत्रज्ञान हे आपले मित्र आहे, शत्रू नाही. त्याचा योग्य वापर कसा करायचा हे आपल्या मुलांना शिकवणं ही आपली जबाबदारी आहे. थोड्या प्रयत्नांनी, संयमाने आणि योग्य मार्गदर्शनाने तुम्ही तुमच्या मुलांना या डिजिटल गर्तेतून बाहेर काढू शकता आणि त्यांना त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तयार करू शकता. आपल्या मुलांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी, त्यांच्या अभ्यासासाठी आणि एकंदर विकासासाठी हे पाऊल उचलणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमच्या मुलांना प्रेम द्या, त्यांना समजून घ्या आणि त्यांना योग्य दिशा दाखवण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करा. नुसतं वडील किंवा आई नाही, तर दोघांनीही यासाठी प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, डिजिटल जगातील समतोल या माझ्या पॉडकास्टमध्ये आज आपण इथेच थांबणार आहोत. हा संदेश तुम्हाला आणि तुमच्या मुलांना नक्कीच उपयोगी पडेल अशी आशा करतो. पुन्हा भेटूया पुढच्या भागात एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत आपल्या मुलांसोबत आनंदात राहा आणि त्यांच्या डिजिटल प्रवासात एक समतोल मार्गदर्शक म्हणून काम करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.